नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी सातारा तालुका प्रज्ञाशोध परीक्षा सन दोन हजार पंचवीस, विषय आहे मराठी आणि गणित. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण ते प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न एक ते तीनसाठी सूचना आहे. खालील परिच्छेद काळजीपूर्वक वाचा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. बघा, डायरेक्ट आपण प्रश्न वाचूया. करवंदाच्या जाळीला कोणत्या रंगाची फुले येतात? आता बघा, करवंदांची फुले पांढरी अपछत्राकृती पाच पाकळ्यांची असून फुलांचा खालचा दांडा नळीसारखा असतो. मग आपल्याला फुलांच्या जाळीचा रंग, फ करवंदाच्या जाळीला कोणत्या रंगाची फुले विचारतात? मग इथे फुले कशी आहेत? पांढरी. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्र क्रमांक दोन, पांढऱ्या रंगाची येतात. पुढचा प्रश्न बघा, करवंदाच्या जाळीवर कोणत्या महिन्यात फळे येतात? मग बघा इथे एप्रिल मे मध्ये गोल अथवा किंचित लंबगोल आकारांच्या फळांनी झाड भरून जाते. मग कधी येतात फळे? तर एप्रिल मे. मग एप्रिल मे कुठे आहे? पर्याय क्रमांक चार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एप्रिल मे. तिसरा प्रश्न आहे, कच्च्या करवंदांचा उपयोग कशासाठी करतात? बघा इथे बघा, कच्च्या करवंदांचे लोणचे करतात आणि पिकलेले करवंद खाण्यासाठी, सरबतासाठी, जाम किंवा वाळवून खाण्यासाठी वापरले जातात. आपल्याला विचारलं आहे कच्च्या करवंदाचं, मग कच्च्या करवंदाचं काय करतात? तर लोणचे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार ते सहा साठी सूचना बघा. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावरून खालील विचार त्याखालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. बघा, कविता वाचायची आहे सगळ्यांनी. प्रश्न बघूया आपण. कवीला कोणती शाळा हवी आहे? बघा आता इथेच आहे, अशी शाळा हवी मला निसर्गाचीच भव्य इमारत. मग कशी पाहिजे? निसर्गातील. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, निसर्गातील. पाचवा प्रश्न, कवीला शिक्षिका म्हणून कोणी असावे असे वाटते? मग बघा इथे, पर्वत हेच डोंगर गंगेने व्हावे शिक्षिका. मग कुणी व्हावे शिक्षिका? तर गंगेने, गंगा नदीने. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सहावा प्रश्न, कवी या शाळेत प्रयोग कोठे करणार आहे? मग बघा, जंगल हीच प्रयोगशाळा, अशी शाळा हवी मला. मग प्रयोगशाळा कुठे करणार आहे? प्रयोग कुठे करणार आहे? तर जंगलात. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न सात ते नऊ साठी सूचना, पुढील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत परिच्छेद तयार करा. एका घनदाट जंगलात एकदा एका घनदाट जंगलात एका टिंबटिंब एक सिंह झोपला होता. मग सिंह जाळीत, पिंजऱ्यात, घरात का गुहेत? तर कुठे असतो? गुहेत झोपला होता. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आठवा प्रश्न, त्यावेळी एका टिंबटिंब त्याची झोप मोडली. त्यावेळी एका उंदराने त्याची झोप मोडली. पर्याय क्रमांक दोन. नववा प्रश्न, रागावून सिंहाने त्याला पंजात पकडले पण दया दाखवून त्याला सोडून दिले. पर्याय क्रमांक तीन. दहावा प्रश्न, हे विरामचिन्ह कोणते? मग बघा हे विरामचिन्ह कोणतं आहे तर प्रश्नचिन्ह, कारण उद्वार उद्वार उद्गारवाचक चिन्ह हे या पद्धतीनं असतं. स्वल्पविराम असं आणि पूर्णविराम वाक्य पूर्ण झाल्यावर देतो. मग याला आपण काय म्हणतो? प्रश्नचिन्ह. मग हे चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. पर्याय क्रमांक चार. अकरावा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा, नाहीतर करा परत माझी केळी. मग इथे बघा करा हे काय आहे? क्रियापद आहे, म्हणजे करण्याची गोष्ट, करण्याची क्रिया, म्हणून मग त्याला आपण काय म्हणतो? क्रियापद. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. बारावा प्रश्न, तर ती मोठी बहीण ना या वाक्यात कोणते सर्वनाम आहे? मग बघा आपल्याला माहिती आहे सर्वनाम कुणाला म्हणतो आपण? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. मग ती हे काय आहे? सर्वनाम. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. तेरावा प्रश्न, पुढील शब्दात अशुद्ध शब्द कोणता? बघा उत्सुक बरोबर आहे, संपूर्ण पण बरोबर आहे, निष्काळजी पण बरोबर आहे, परिस्थिती, आता याच्यामध्ये परिस्थिती हा काय आहे? अशुद्ध शब्द आहे, कारण र ला काय पाहिजे होती? पहिली वेलांटी पाहिजे होती, म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे चौदावा प्रश्न आहे, या अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दातील दुसरे अक्षर कोणते? मग बघा या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो महाराज. बघा म हा रा ज. मग आपल्याला विचारलं दुसरे अक्षर कोणतं? मग बघा दुसरं अक्षर कोणतं आहे? हा. पर्याय क्रमांक एक हे आपले उत्तर आहे. पंधरावा प्रश्न, पुढील कोणता शब्द एकवचनी व अनेकवचनी आहे? म्हणजेच द्विवचनी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे जो शब्द एकवचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. बघा एक पान अनेक पाणी हे बदलतं, एक पाटी अनेक पाट्या हे पण बदलतं, एक शाळा अनेक शाळा इथे काही बदल होतोय का? नाही होत आहे. म्हणजे हे द्विवचनी आहे, कारण एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सारखंच आहे. एक दरवाजा अनेक दरवाजे इथे पण बदल होतोय. मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शाळा.
सोळावा प्रश्न आहे, चुकीची विरुद्ध लिंगी शब्दजोडी कोणती? बघा, गवळण गवळी, ती गवळण तो गवळी. एडका रेडी हे चुकीचं आहे, कारण एडकाला काय आलं पाहिजे इथे? मेंढी आलं पाहिजे, म्हणजे हे चुकीचं आहे. आपल्याला विरुद्ध लिंगी चुकीचेच विचारले, मग इथे चुकीचं उत्तर, चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक दोन. उंट सांडणी बरोबर आहे, तो उंट ती सांडणी. भा भाटी बोका, तो बोका ती भाटी, हे पण योग्य आहे. सतरावा प्रश्न बघा, चुकीच्या अर्थाचा वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. व्यथित होणे वाया जाणे हे चुकीचं आहे, कारण व्यथित होणे याचा अर्थ आहे दुःखी होणे, काळजी करणे किंवा चिंता करणे, मग हे इथे चुकीचं आहे. मग आपल्याला चुकीचंच विचारले. बघा, बेत पक्का करणे, निश्चय करणे बरोबर आहे. कंबर कसणे, तयार होणे हे पण बरोबर आहे. धूम ठोकणे, पळून जाणे हे पण बरोबर आहे. मग चुकीचं आहे, चुकीचा वाक्यप्रचार आहे पर्याय क्रमांक एक व्यथित होणे. अठरावा प्रश्न आहे, पुढील कोणत्या शब्दात गुप्तपणे माहिती मिळवणारा या शब्दाचा अर्थ लपला आहे? यासाठी आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की गुप्तपणे माहिती मिळवणारा मिळणारा तर आपण काय म्हणतो? हेर म्हणतो. मग बघा, बाहेर या शब्दामध्ये इथे हेर हा शब्द लपलेला आहे, म्हणून मग इथे आपला शब्द आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बाहेर. पुढचा प्रश्न बघूया. एकोणीसावा प्रश्न आहे, शिंगरू कोणाचे? आपल्याला माहिती आहे हरणाचे पाडस, गाईचे वासरू, सिंहाचा छावा आणि घोडीचे घोडीचे काय असतं? शिंगरू. पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे. विसावा प्रश्न आहे, तो आपल्या वडिलांची शेतीवाडी पाहतो या वाक्यातील जोड शब्द ओळखा. आपल्याला माहिती आहे जोड शब्द म्हणजे काय, असे प्रकारचे शब्द आहे की नाही. शेती वाडी हा काय आहे? जोड शब्द आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, डोके, हात, डोळे, कान, नाक, पाय हे शब्द वर्णानुक्रमे लावले तर दुसरा शब्द कोणता? आता बघा, या सगळ्यांचं जर आपण पहिलं अक्षर बघितलं तर बघा पहिल्यांदा का येतं आहे की नाही, म्हणून मग का हा शब्द एक नंबरला. आता दुसऱ्यांदा बघा ड ह, बघा ड ह इथे पण डच आहे, न आणि प याच्यामध्ये ड हे अक्षर पहिल्यांदा येतं. इथे पण डो आहे, इथे पण डो आहे, म्हणजे पहिलं दोघी दोन्हीकडे सेम आहे. मग पुढचं बघूया, इथे के आहे आणि इथे ळे आहे, मग ळेच्या अगोदर सुद्धा के येतो, म्हणून मग डोके हा शब्द दोन नंबरला येणार. त्याच्यानंतर तीन नंबरला डोळे हा शब्द येणार आणि त्याच्यानंतर बघा ह न आणि प मध्ये न नळाचा आधी येतो, म्हणून मग चार नंबरला नाक, त्याच्यानंतर बघा पाच नंबरला प पाय हा शब्द आणि त्याच्यानंतर मला सहा नंबरला हात हा शब्द येणार आहे. मग आपल्याला विचारलं दुसरा शब्द कोणता, मग दोन क्रमांक आपण कुणाला दिलाय? डोके, म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन डोके.
प्रश्न बावीसावा, रिकाम्या चौकटीत कोणती अक्षरे ठेवल्याने आडवे शब्द अर्थपूर्ण होतात? आता बघा इथे जर आपण पर्याय क्रमांक दोन मधले अक्षर इथे ठेवले तर बघा इथे म आहे पहिल्यांदा, स म ज, दोन नंबरला द आहे आदर आणि तीन नंबरला र आहे विरह. मग दोन नंब दोन पर्यायातली जर अक्षरं ठेवली तर तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तेविसावा प्रश्न बघा, जलद या शब्दाचे अर्थ असणारा पर्याय कोणता? मग आपल्याला माहिती आहे जलद या शब्दाचा योग्य अर्थ आहे लवकर आणि ढग. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चोवीसावा प्रश्न बघा, डावीकडील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? रुंद, त्याच्या विरुद्ध शब्द आहे अरुंद, पर्याय क्रमांक दोन. पंचवीसावा प्रश्न, केलेला उपदेश वाया जाणे या अर्थाची म्हण कोणती? मग आपल्याला माहिती आहे केलेला उप केलेला उपदेश वाया जाणे याला आपण काय म्हणतो? पालत्या घड्यावर पाणी. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. ओके, धन्यवाद.